नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आगामी नववर्ष दोन हजार पंचवीसमध्ये ई पी एफ ओकडून पाच बदलांची शक्यता, तर यामुळे कोट्यावधी कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. ई पी एफ ओकडून एक महत्त्वाचे बदल जारी करण्यात आलेले आहे. यामुळे आता कोट्यावधी नोकरदारांवर त्याचा परिणाम दिसून येणार आहे. आगामी नववर्ष दोन हजार पंचवीसपासून या बदलांना सुरुवात होणार आहे. रिटायरमेंट फंडचा फायदा करून घेण्याच्या उद्देशाने हा बदल केला जात आहे. खाजगी क्षेत्रात तर यासोबतच सरकारी कर्मचारी अशा दोघांनाही या बदलामुळे मोठा फायदा होणार आहे. पेन्शनसाठी काही महत्त्वाचे बदल होणार आहेत. यामध्ये पेन्शनर्स देशात कोणत्याही बँकेतून ते पैसे काढू शकणार आहे आणि यासाठी अधिकचे व्हेरिफिकेशन करण्याची आता गरज राहणार नाही. पी एफच्या सर्व्हिसमधील सर्वात मोठा बदल म्हणजे आता ई पी एफ ओ त्यांच्या सबस्क्रायबर्सना ए टी एम कार्ड देणार आहे, ज्याचा वापर करून चोवीस बाय सातनुसार आता कधीही पैसे काढता येऊ शकणार आहे. नवीन बदलानुसार ई पी एफ कॉन्ट्रीब्युशन कॅपमध्येही बदल होणार आहे. सध्या कर्मचारी त्यांच्या बेसिक सॅलरीच्या बारा टक्के वाटा पी एफमध्ये गुंतवत आहे, परंतु आता कर्मचाऱ्यांना ई पी एफ ओकडून देण्यात आलेली पंधरा हजार रुपयांची लिमिट बंधनकारक नसणार आहे. ई पी एफ ओ सध्या I T infrastructure upgrade करण्यावर लक्ष देत आहे. यामुळे आता पी एफ क्लेम करणाऱ्यांसोबतच त्यांच्या लाभार्थ्यांना आता झटपट पैसेसुद्धा मिळणार आहे. ई पी एफ ओकडून आता मेंबर्सला पैसे इक्विटीमध्ये गुंतवता येणार आहे. यामध्ये मेंबर्सला पैसे अधिक चांगल्या प्रकारे मॅनेज करण्याची ही संधी दिली जाणार आहे.